आणण्याचा जो काही एक प्रयत्न सुरू ठेवलेला आहे त्या गोष्टीबद्दल कुटुंबाला आणि त्यांच्या जवळच्या लोकांना ती प्रचंड नाराजगी आहे. ते गुन्हेगारी क्षेत्रामध्ये का आले, कसे आले ह्याची कोणालाच आपल्याला माहिती नाही आहे आणि उगाच माहिती नसताना पण आपण त्यांची एक चुकीची प्रतिमा तयार करणं हेही आमच्या मीडियातल्या काही मित्रांनी थांबवावं अशी अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो. कारण का अशा पद्धतीने हिंदुत्वादी समाज, हिंदू समाजासाठी उभं राहणं हे सोपं नाही आहे आणि एवढं मोठं काम, आभाळा एवढं काम हिंदुत्वासाठी उभं केल्यानंतर अगर अशा पद्धतीने काही आमचे मीडियाचे मित्र चुकीच्या पद्धतीने माहिती बाहेर देत असतील तर निश्चित पद्धतीने ह्याबद्दल त्यांनी विचार करावा एवढीच विनंती ह्या निमित्ताने मी करेन. असं मी तुम्हाला सांगितलं, जी काय माहिती होती त्यांनी संबंधित डिपार्टमेंटपर्यंत पोहोचवण्याचं काम करतातच आहेत आणि ते ते काय करतीलच. माझं फक्त हेतू आजचा परत सांगतो एवढंच आहे, फक्त हिंदुत्वादी काम, हिंदू समाजासाठी काम जे ह्या कुटुंबियांनी निर्विवाद पद्धतीने केलेलं आहे. आज रात्री बेरात्री कुठेही काही हिंदू समाजावर संकट आला तर हे कुटुंब तेव्हा उभं राहिलेलं आहे. ताई स्वतः उभं राहिलेले आहे, त्यांचे पती स्वतः उभे राहिलेले आहेत, शरदजी स्वतः उभे राहिलेले आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीला आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्याबरोबर आहोत एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो होतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.